माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सांगलीत धाडसी कारवाई करून दोन महिला चोरट्यांना जेरबंद केला. कारवाईत पोलिसांनी चोरीस गेलेले सोन्याचे दागिने जप्त करण्यात यश मिळवलं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकाने सांगली विभागात पेट्रोलिंग दरम्यान ही कारवाई केली. पथकातील पोलीस हवालदार आमसिद्ध खोत व पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली. वनिता लोंढे, राहणार गंगवाडी, तालुका बेलहोंगल, जिल्हा बेळगाव व गंगा शिंदे, राहणार इंदिरानगर, सांगली या दोन महिला चोरी केलेल्या सोन्याचे दागिने विक्रीसाठी त्रिकोणी बागेजवळील युनियन बँक परिसरात येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून संशयितांना ताब्यात घेतलं. पंचासमक्ष तपासणी दरम्यान वनिता लोंढेच्या पिशवीतून चोरीस गेलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. चौकशीत आरोपींनी कबुली दिली आहे की त्यांनी काही दिवसांपूर्वी सांगली ST stand परिसरात गर्दीचा फायदा घेत बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या वैयक्तिक बॅगेतून हे दागिने चोरले होते. सदर गुन्ह्याची खात्री सांगली शहर पोलीस ठाण्याच्या अभिलेख तपासात झाली असून जप्त मुद्देमाल व आरोपींना पुढील तपासासाठी सांगली शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला. सध्या पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील करीत आहेत.